विज्ञान आणि कविता हे एकमेकाच्या विरोधात राहत आलेले आहेत. प्रत्यक्षात सकाळी ज्या कामासाठी, ज्या कार्यक्रमासाठी मी परळी वैजनाथला गेलो होतो अभिनव विद्यालयाच्या, त्यांनी मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं परळीला काल सुट्ट्या असतात म्हणून त्यांनी आज ठेवला होता मराठी भाषा दिन, त्याला जोडून त्यांनी विज्ञान दिन ठेवला होता. आणि त्या दोन्हीचं एकत्रीकरण करताना मी हेच सांगत होतो की विज्ञान आणि कविता हे एकमेकाच्या विरोधात असतात, कारण विज्ञान हे सत्यावर प्रयोगाधारित असतं, तर्कावर आधारित असतं आणि कविता ही कल्पनेवर, भावनेवर आधारित असते. विज्ञानाला कल्पनेचा, भावनेचा आधार अजिबातच चालत नाही. विमान चालवणारा कल्पना आणि भावना करू लागला, विमानाचे अपघात होतील हे आपल्याला माहित आहे. त्याच्यामुळं विज्ञान आणि कविता हे एकमेकाच्या विरोधात जरी असले तरी विज्ञानाच्या आधाराने कविता पण करता येतात. म्हणजे पूर्वी आपण असं म्हणायचो की ही पृथ्वी पृथ्वी भोवतीच चंद्र सूर्य फिरतात, बरोबर आहे? आपली कल्पना होती पृथ्वी भोवती चंद्र सूर्य फिरतात आणि तशा प्रकारच्या कल्पना करून लोक कविता करायचे. पण नंतर शोध लागला की पृथ्वी भोवती चंद्र सूर्य फिरत नाही, तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि चंद्र पृथ्वी भोवती फिरतो. आता ही जी शोध लागला नंतर ती सुद्धा काव्यात्मक कल्पना होती सर. म्हणजे पहा ना गंमत, सूर्याच्या मागं पृथ्वी लागलेली आहे, म्हणजे पृथ्वी सूर्यावर प्रेम करते आहे आणि चंद्र पृथ्वीच्या मागं लागलेला आहे, तो तिच्या भोवती येडे घालतो आहे, बरोबर आहे ना? चंद्र हिच्या मागं लागलाय, चंद्राला लाईन देण्याच्या ऐवजी ती त्याच्या मागे लागलेली आहे, सूर्याच्या मागे लागलेली आहे. म्हणजे हे वैज्ञानिक सत्य आहे, पण ही कल्पना गृहीत धरून कुसुमाग्रजांनी कविता लिहिली पृथ्वीचे प्रेमगीत नावाची. म्हणजे विज्ञानावर आधारित सुद्धा कविता लिहिता येतात. पृथ्वीचे प्रेमगीत नावाची कविता फार सुंदर कविता आहे. आणि मग ती पृथ्वीला विचारतात की बाई हा तुला लाईन देतो आहे क्लिअर, त्याला तू त्याच्यावर प्रेम करणार, त्याच्याऐवजी तो तुला लाईनच देत नाहीये, तुझ्यावर डोकून पाहत नाही, त्याच्या पाठ्या का फिरतेस? तर त्यावेळेला पृथ्वी जे उत्तर देते ते उत्तर सगळे लोक नेहमी भाषणामध्ये देतात. की पृथ्वी काय म्हणते? पृथ्वी म्हणते, नको शूद्र शृंगार तो दुर्बलांचा, तुझी दूरता त्याहुनी सहावे. म्हणजे शूद्र लोकांच्या शृंगारापेक्षा, चंद्रासारख्या सारख्या सारख्या मागे लागणाऱ्या लोकांपेक्षा तू एवढा भव्य दिव्य आहेस की तुझी दूरता पण मी सहन करेल. तुम्हाला जवळ येऊ दिलं नाही तरी ते मी सहन करेल, पण अशा लोकांना मी माझं प्रेम देणार नाही. अशी ती कविता आहे. नको शूद्र शृंगार तो दुर्बलांचा, तुझी दूरता त्याहुनी सहावे.
सकाळी मी मुलांसाठी म्हणून उदाहरण सांगितलं होतं, सगळे शाळेची मुलं माझ्या समोर होती, की फलवाडकर सर ग. पाटलांची एक छान कविता आहे पहा, फार मस्त कविता आहे. चंद्रावर लहानपणी आपल्याला आपल्या आजोबा, मामा, आपल्या घरातली वडीलधारी माणसं चंद्र दाखवतात आणि दाखवतात की पहा तो चंद्रावर ससा आहे म्हणून, ससा आहे. तर एक आजोबा आपल्या नातवाला तो ससा दाखवतात की तो पहा चंद्र, चंद्रावर ससा आहे, ससा फार भित्रा असतो, थोडा आवाज झाला तरी तो पळून जातो, असं ते आजोबा त्याला सांगतात. आणि दुसऱ्या दिवशी तो नातू पेपरमध्ये बातमी वाचतो की नील आर्मस्ट्रॉंग आणि युरी गागारिन यांनी चंद्रावर पाऊल ठेवलेलं आहे आणि भयंकर मोठं यान घेऊन ते चंद्रावर गेले, त्याचा प्रचंड आवाज होतो, अशी बातमी त्या नातवानं वाचली. आणि त्या दिवशी रात्री पुन्हा निघाला चंद्र. रात्री आजोबांनी सांगितलं होतं तो ससा आहे, तो घाबरतो. दुसऱ्या दिवशी चंद्र निघाला, त्याला पुन्हा ससा दिसला. त्यांना आजोबांना बोलवलं, म्हणाला आजोबा आजोबा इकडे यावं. आजोबा म्हणाले काय झालं? म्हणाले तुम्ही म्हणाले काल तो वर ससा आहे. म्हणाले हो. तुम्ही म्हणाले तो फार भित्रा असतो, थोडा आवाज झाला की पळून जातो. ते म्हणाले हो. ते म्हणाले मग काल एवढं मोठं यान गेलं, एवढा मोठा आवाज झाला, ते यान चंद्रावर उतरलं, तो ससा नाही घाबरून गेला, तो अजून तिथंच आहे. चंद्रावरला ससा गेला पळून नाही कसा, असं तो प्रश्न त्याला विचारतो. आणि त्याच्यावर ग. पाटलांनी मुलांसाठीची एक कविता लिहिलेली आहे. म्हणजे तसे कविता आणि विज्ञान हे एकमेकाचे जरी विरोधक असले तांत्रिकदृष्ट्या, तार्किकदृष्ट्या, तरी ते एकमेकांच्या सोबत सुद्धा चालू शकतात. त्याच्यामुळं विज्ञान आणि कविता हे काही एकमेकाचे शत्रू नाही, त्यांचे आधार परस्पर विरुद्ध आहेत, तरी ते एकमेकांच्या सोबत राहू शकतात. आणि शेतीचा जर विषय निघाला तर शेती ही माझा एवढा आवडीचा विषय आहे की आल्यानंतर टेंगशे सरांची माझी चर्चा चालली होती, छानपैकी गप्पा टप्पा सुरू होत्या. आणि शेतीचा मला इंटरेस्ट असल्यामुळं, माझ्या कवितेचा विषय शेतीच असल्यामुळं, शेती सोडून आयुष्यभर मी दुसऱ्या कुठल्याच विषयावर कधीच कविता न केल्यामुळं शेती हा माझा वीक पॉईंट आहे. तर आपण वाटलं की बाबा मी शेतीवर लिहितो, तर माझ्या आधी कुणी कुणी शेतीवर लिहिलंय, काय काय आहे, शेतीचा विकास कसा झाला, शेतीची प्रगती कशी झाली, मुळामध्ये शेती कशी होती, शेती होती का नव्हती. आणि हे 25 वर्षापूर्वी शरद जोशी ज्यांनी एवढं मोठं आंदोलन केलं शेतकऱ्यांचं, त्यांनी मला एक दिवस सांगितलं की इंद्रजित तुम्ही ह्या गोष्टींचा शोध घ्या. ते मोठ्या आंदोलनाचे नेते होते, 24 तास आंदोलनात बिझी असत, लाखोचे लोक त्यांच्या पाठीमागे जायचे. मला वेळ नाही म्हणाले, पण तुम्ही शेतीचा इतिहास शोधा. आणि मग मी शेतीचा इतिहास शोधला तर अनेक गोष्टी लक्षात आल्या. आणि तिथपासून ते शाश्वत शेतीपर्यंत, म्हणजे आज आपल्याला शाश्वत शेती जी म्हणतो आपण, ही शाश्वत शेती ही पूर्ण निसर्गाधारित शेती अशीच कल्पना आहे बहुतेक. आणि एकेकाळी शेती तशीच होती. मग ही शेती आज बिघडली का? तर आपल्याला जास्त उत्पन्न काढायचं होतं म्हणून आपण त्याच्यामध्ये रसायनं टाकली, त्याच्यामध्ये एंड्रिन टाकलं आणि आज आपल्याला ते नको वाटतंय, आपल्याला ते बाहेर काढायचे, पुन्हा पूर्वपदावर ती शेती न्यायची. हा शेतीचा इतिहास शोधू लागलो ना आपण, तर हा 5000 वर्षापेक्षा जास्तीचा आहे. म्हणजे मुळामध्ये माणूस फलशोधक होता. लाखो वर्ष किंवा कोट्यावधी वर्ष तो फलशोधक होता. माणूस म्हणजे वानरच होता, झाडावर राहायचा आणि झाडावरची फळं खायचा, फळावर तो जगायचा. वानर आजही फळावरच जगतात, ती मांसाहारी नाहीयेत. हळूहळू माणूस झाडावरून खाली आला, दोन पायावर उभा राहिला आणि मग त्याला हवी तितकी फळं मिळेनाशी झाली. मग पोट भरायचं काहीतरी साधन पाहिजे म्हणून त्यानं मांसाहार सुरू केला. पक्षी प्राणी मारून खायला सुरुवात केली. ही शिकारीची अवस्था माणसाची, फलशोधनाची अवस्था. कोट्यावधी वर्ष माणूस राहिला, त्याच्यानंतर शिकारी अवस्थेत लाखो वर्ष माणूस राहिला आणि 5000 वर्षापूर्वी शेतीचा शोध लागला. 5000 वर्षापूर्वी तो कसा लागला तो सांगितला जातो, स्त्रियांनी लावला म्हणून, पुरुष शिकारीच होते. आणि मग तसा लिखित स्वरूपाचा इतिहास वेदांपासून आपल्याला पाहायला मिळतो. आणि वेदांचं जास्तीत जास्त आयुष्य किती आहे तर 5000 वर्षापूर्वी. वेद हे 5000 वर्षापूर्वी निर्माण झाले. वेदाआधी शेती होती का? तर होती. वेदाआधीच्या शेतीचा शोध कसा घ्यायचा? कारण त्याच्या आधीचे काही पुरावेच उपलब्ध नाही, वेदाआधी काही निर्माणच झालेलं नाही. तरीही एक प्राच्यविद्या पंडित शरद पाटील नावाचे महाराष्ट्रात जन्माला आले आणि त्यांनी वेदामधूनच वेदाच्या आधीच्या शेतीचा शोध घेतला. त्याच्यासाठी तरी फार डोकं लढवावं लागलं, शब्दांचे चिकित्सक अर्थ काढावे लागले आणि त्यांनी आधीच्या शेतीचा शोध लावला. वेदा आधीची जी शेती होती ती केवळ आणि केवळ स्त्रियांची शेती होती, केवळ स्त्रियांची शेती होती. शेतीशिवाय दुसरं काहीही, म्हणजे स्त्रियाशिवाय शेतीमध्ये कुणीही येत नसे. इतकंच काय, तर शेतीला पुरुषांनी स्पर्श जरी केला तरी शेती जळते अशी त्या काळात कल्पना होती. त्याच्यामुळं शेतात प्रवेशच नव्हता, निषिद्ध होता पुरुष. पण पुरुष शेतात नेला जायचा, बाया न्यायच्या पुरुषाला शेतामध्ये. कशासाठी? तर पुरुष मेध नावाचा यज्ञ केला जायचा, शेती जास्त पिकावी, शेती सुफलित व्हावी म्हणून. त्या यज्ञामध्ये आज आपण जसा बकरा कापतो, कोंबडं कापतो, तसा स्त्रिया पुरुष कापायच्या. त्याला पुरुष मेध नावाचा तो विधी होता. म्हणजे शेतीच्या सुरुवातीच्या काळामध्ये पुरुष हा त्या काळात बळीचा बकरा होता. स्त्रिया शेतात घेऊन जायच्या पुरुषाला आणि त्या चरा चरा कापायच्या पुरुषाला आणि पुरुषाचा बळी द्यायचा, त्याचं रक्त शिंपडायच्या शेतामध्ये आणि मग ते शेत पिकतं असं म्हटलं जायचं. आणि दुसरा एक विधी होता, मुक्त लिंगाचार म्हणून.
उन्मुक्त लिंगाचार म्हणून तो एक विधी होता, तो शेतीसाठी केला जायचा. ही वेदा आधीची शेती होती. ही शेती फक्त गाळात केली जायची. नदीच्या काठी जो गाळ जमा झालेला आहे त्या गाळामध्ये हातानं सहज बिया पेरल्या जायच्या. शेतीची कुठलीच साधनं नव्हती. जे साधन आहे त्याचा उल्लेख जो आहे ना, स ला फ ला य हे तीन अक्षरं जोडल्यानंतर शेर असा जो उच्चार होतो, या नावाची एक वस्तू होती शेती करण्यासाठी. स ला फ ला य तीन एकमेकाला जोडायचे, त्याचा जो उच्चार होईल तो उच्चार, ते एक साधन होतं. तेवढी फक्त एक काडीसारखी वस्तू होती, ती गाळामध्ये टोचून बाया बी पेरायच्या आणि त्याच्यातून शेती करायच्या. कामापेक्षा जास्त उत्पन्न जर झालं तर ते जाळून टाकलं जायचं, शिल्लक ठेवलं जायचं नाही. वस्तूचा साठा करणे हा प्रकार त्या काळामध्ये नव्हता. अतिरिक्त उत्पादन हा प्रकार त्यामध्ये नव्हता. व्यापार हा प्रकार त्यामध्ये नव्हता. फक्त लागेल तेवढं पिकवायचं आणि जास्त पिकलं चुकून तर ते जाळून टाकायचं आणि निघालेलं उत्पन्न सगळ्यांनी सारखं वाटून घ्यायचं. अशी त्या काळातली वेदा आधीची शेती होती. वेदाच्या काळामध्ये शेती जी होती ना, त्या वेदाच्या काळामधल्या शेतीला फार महत्व नव्हतं, कारण वेद काळामध्ये पशुपालनाला जास्त महत्व होतं वेद काळामध्ये. त्याच्यानंतर महाभारत काळामध्ये पशुपालनाला शेतीला सारखंच महत्व होतं आणि त्याच्यानंतर शेतीला जास्त महत्व आलं, पशुपालनाचं महत्व कमी झालं. असे ते तीन युग सांगितले जातात. त्याच्यामुळं राजांची नावं सुद्धा सर त्या काळामध्ये बदललेली आहेत. ज्या काळामध्ये गाईला जास्त महत्व होतं सुरुवातीच्या काळात, वेद काळामध्ये सगळं जीवन गायीवर आधारित होतं. त्या काळामध्ये जो राजा होता त्या राजाला काय म्हणायचे माहितीये? त्या राजाला गोपती म्हणायचे. गोपती म्हणजे गायींचा मालक. राजा हा गायीचा मालक समजला जायचा. त्याच्यानंतर ज्या काळामध्ये जमिनीचं महत्व वाढलं आणि गायींचं महत्व कमी झालं, त्या काळामध्ये राजाला भूपती म्हटलं जात होतं. भूपती म्हटलं जात होतं. आणि पुढे लोकसंख्या वाढली, माणसं वाढली, गायींपेक्षाही शेतीपेक्षाही माणसं वाढली, तेव्हा प्रजापती असं राजाला म्हटलं जात होतं. त्याच्यामुळे राजाची ही जी नावं बदलली ही आर्थिक कारणासाठी किंवा त्या त्या काळातल्या महत्व कशाला होतं, गाईला महत्व होतं त्या काळात गोपती, भूमीला महत्व होतं त्या काळात भूपती, प्रजेला महत्व होतं त्या काळात प्रजापती. असे ते स्तर आहेत त्या काळामधल्या शेतीचे. त्यामुळं शेतीचा हा सगळा इतिहास मी माझ्या इंटरेस्टसाठी शोधलेला आहे. आणि शोध शेती संस्कृतीचा नावाचं 500 पानांचं माझं पुस्तकच येत आहे एक 5-6 महिन्यामध्ये. त्यामुळं मी कितीही बोलू शकेल या विषयावर, एकेका काळामधली शेती घेतली तर तासनतास मी बोलू शकेल. टेंगशे सर म्हणाले की आमच्या इथे एक बंद पडलेली व्याख्यानमाला आम्हाला सुरू करायची आणि सलग तिन्ही व्याख्यानं तुलाच द्यायची. म्हटलं की तिन्ही व्याख्यानं दीड दीड तासाची एका या शेती विषयावर मी देणार आहे. तो त्या काळामध्ये मी सगळं मांडेल. शेतीसाठी सगळ्यात चांगला काळ कोणता होता इतिहासामध्ये? तर सगळ्यात चांगला काळ हा बुद्धाचा काळ होता.
महाभारत काळामध्ये शेतीविषयक राजाचा जो दृष्टिकोन होता महाभारत काळामध्ये, तो फार इंटरेस्टिंग होता. म्हणजे राजानं प्रजेला, शेतकऱ्यांना मदत करावी या बाजूचे राजे त्या काळामध्ये होते. जर आपण शिवाजी महाराजांचं सर हे पाहिलं, आज्ञापत्रे, शिवाजी महाराजांची आज्ञापत्रे आपण पाहिली तर त्या आज्ञापत्रामध्ये प्रजेला काय काय राजानं मदत करायला सांगितली हे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की आज्ञापत्र लिहिणाऱ्या रामचंद्र पंत अमात्यांनी नक्कीच महाभारताचा अभ्यास केला असला पाहिजे. कारण रामचंद्र पंत अमात्यांनी आज्ञापत्रामध्ये शिवाजी महाराजांच्या शेतीसाठी म्हणून ज्या उपकारक आज्ञा सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या आज्ञा आपल्याला महाभारतामध्ये पाहायला मिळतात. आणि इतिहासामध्ये शेतीसाठी सगळ्यात चांगला काळ कोणाचा होता तर बुद्धाचा काळ होता. बुद्ध धर्माचा जो काळ होता तो शेतीसाठी सगळ्यात चांगला काळ होता. त्याचं कारण असं की त्या काळामध्ये शेतीचं उत्पन्न 10 पट वाढलं. कशामुळे हा काळ सगळ्यात चांगला होता बुद्धाचा काळ? तर त्या काळामध्ये जे दोन धर्म निर्माण झाले, एक जैन आणि दुसरा बुद्ध. जैन धर्म हा शेतीमध्ये पावलोपावली हिंसा आहे म्हणून शेतीतून बाहेर पडला. जैन धर्मीयांनी शेती सोडली, त्याच्यामुळे जैन धर्म तेव्हापासून शेतीतून बाहेर पडला, कारण पावलोपावली हिंसा आहे आणि जैन धर्म अत्यंत हिंसावादी आहे, त्यामुळे तो शेतीतून बाहेर पडला. पण त्याच काळामध्ये बुद्ध धर्म हा गावागावात गेला, शेतीमध्ये गेला आणि त्यांनी नवी गावं वसवायला सांगितली. त्या काळामध्ये जो सम्राट अशोक होता त्या अशोकानं शेतीसाठी खूप उपकारक गोष्टी केल्या, धरणं बांधली. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आधीच्या काळात यज्ञासाठी पशूंची जी हत्या होत होती ती पशूंची हत्या बंद झाली. ती पशूंची हत्या बंद झाल्यामुळं शेतीसाठी कसण्यासाठी पशुधन ज्याला म्हणतो आपण ते भरपूर वापरायला मिळू लागलं. दुसरी गोष्ट, त्या काळामध्ये बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोखंडांच्या भट्ट्यांचा शोध लागला, लोखंड उत्पन्न झालं आणि त्या लोखंडाचा शस्त्राच्या ऐवजी, कारण युद्धबंदी झाली होती, अशोकाने युद्धबंदी केली होती, त्यामुळे त्याची शस्त्र तयार करण्याच्या ऐवजी शेतीची साधनं तयार करण्यात येऊ लागली. अशा अनेक कारणानं बुद्ध काळामध्ये शेतीचा विकास झाला. आधीच्या पेक्षा 10 पट शेती विकसित झाली. त्यानंतरच्या वेगवेगळ्या काळात प्रत्येक काळाविषयी सविस्तर बोलता येण्यासारखं आहे, पण तिथपासून ते आजच्या शाश्वत शेतीपर्यंत. शेवटचा मी टप्पा तुम्हाला सांगतो शाश्वत शेतीचा, कारण मला त्या व्याख्यानमालेमध्ये हे सगळं सांगायचंच आहे, ते सगळं इथं सांगत बसत नाही, थोडा मला वेळही नाही. शाश्वत शेतीचा अलीकडचा उत्तम नमुना मी जो पाहिला तो म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, तिथं विश्वास पाटील नावाचे शेतकरी आहेत.
एक दोनदा त्यांनी मला फोन केला की सर, तुम्ही आमच्या गावाला येता का? आमच्या गावात छोटंसं वाचनालय आहे, आम्हाला तुमचा कार्यक्रम आमच्या गावात ठेवणं शक्य नाही, पण माझी खूप इच्छा आहे की तुम्ही माझ्या गावात यावे. म्हणून मग 4 महिन्यापूर्वी त्यांच्या गावात मी गेलो होतो. तर हे जे विश्वास पाटील आहेत, हे जे विश्वास पाटील आहेत, हे प्रयोगशील शेतकरी आहेत, आदर्श शेतकरी आहेत आणि त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेले आहेत. सर्वच राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. ते 7 भाऊ होते, त्यांची 135 एकर शेती होती आणि एक काळ असा होता की कृषीविषयक कुठलंही बी बियाणं आणि कुठलंही औषध, कुठलंही काही एखाद्या कंपनीनं तयार केली तर त्याचं प्रात्यक्षिक विश्वासराव पाटलांच्या शेतीवर व्हायचं. विश्वासराव ते प्रात्यक्षिक घेऊन दाखवायचे आणि मग ते सगळ्यांना त्या पद्धतीनं मग ते सगळ्यांना पुरवलं जायचं. म्हणजे त्या बियाणाची विश्वासार्हता, त्या औषधाची विश्वासार्हता, त्या खताची विश्वासार्हता विश्वास पाटलांच्या त्या प्रमाणपत्रावर अवलंबून असायची. इतका तो शेतीमध्ये मुरलेला माणूस. हळूहळू शेती डिव्हाइड झाली, त्यांची मुलं मोठमोठे ऑफिसर झाली, त्यांचे जावई ऑफिसर झाले, त्याच्यामुळं आता सगळे पुण्या मुंबईमध्ये स्थित झालेले आहेत. एकटे विश्वासराव घरी राहतात, प्रचंड मोठा वाडा आहे, पत्नी त्यांच्या वारलेल्या आहेत, एकटे विश्वासराव घरी राहतात आणि तरीही अजून 35 एकर शेती ते एकटे करतात. त्यांचं वय आहे 89 वर्ष. 89 वर्ष एकटे राहतात, 35 एकर शेती एकटे करतात, एवढ्या वाड्यात एकटे राहतात, भाऊ त्यांना डबा आणून देतात. आणि मग मी त्यांचं घर, त्यांची शेती पाहिली. मी म्हटलं, विश्वासराव, 35 एकर शेती तुम्ही कशी करता? तर ते म्हणाले, मी आता गेल्या काही दिवसापासून शाश्वत शेतीचा प्रयोग केला. म्हटलं, काय करता तुम्ही शेती? तर त्यांनी मला सांगितले की मी सगळ्या शेतीमध्ये सुबाबूळ लावून टाकलेली आहे, 35 एकर. म्हणजे सुबाबूळ तर फार विषारी असते, रान नापीक होतं, तुम्ही असं कसं काय केलं? तर म्हणले नाही, हा चुकीचा समज आहे. म्हटलं, या सुबाबुळीचं तुम्ही काय करणार? तर ते म्हणले, जे के बॉन्ड गुजरातमध्ये जो तयार होतो कागद, तो उत्कृष्ट कागद या झाडापासून तयार होतो आणि ती कंपनी आमच्याकडून त्यांनी बॉन्ड घेऊन घेतलेला आहे की तुमचं हे सगळं पीक आम्ही घेऊ. आणि त्याच्यात त्याच्या उत्पन्नाचे त्यांनी आकडेही सांगितले, ते सगळे मला आता तोंडपाठ नाहीये. ते म्हणाले की 5 वर्ष याला काहीच करायची गरज नाही, लावायचं फक्त ड्रीपनं पाणी द्यायचं. त्या 35 एकरचा जो पट्टा आहे त्यांच्या शेतीचा, संपूर्ण सुबाबूळ त्यांनी लावलेली. एक आडवा असा रस्ता आहे, एक आडवा असा रस्ता आहे, क्रॉस असं म्हणजे अधिकचं चिन्ह त्यांनी त्यांच्या शेतामध्ये केलेलं आहे, बांध मोठा. बाकी सगळी शेती लावून टाकली, ड्रीपचे इकडे. ते म्हणजे सकाळी मी उठतो, माझे सगळे कामं करतो, शेतामध्ये येतो, ड्रीप लावतो दुपारपर्यंत. आणि त्यांनी फार सुंदर केलेले, ते पाणी देण्याचं काम ते स्वतः करतात.
त्या सेंटरला म्हणजे दोन्हीकडून दोन्ही रस्ते जे मध्ये येतात तिथं छानपैकी त्यांनी सावली केलेली आहे, कॉट आहे, पुस्तकं ठेवलेली आहे. ते वाचक फार चांगले आहे, पुस्तकं ठेवलेली आहे. ते म्हणजे ते बटन दाबतो मी, म्हणजे ते पाणी सोडण्याचं सगळं ड्रीपचं, वाचत बसतो म्हणाले. माझी 30-35 पानं झाली की सगळं रान भिजून झालेलं असते, बटन बंद करतो म्हणाले, दुपारून टळलेली असते, घरी जातो म्हणाले, भावाच्या घरातून चहा येतो, चहा घेतो आणि अशा प्रकारे मी शेती करतो म्हणाले. म्हणजे काय उपाय शोधतात माणसं. एकेकाळी एका शेतामध्ये 25-25 प्रकारची पिकं आणि उपपिकं घेऊन या महाराष्ट्राला प्रयोग करून देणारा माणूस आज शाश्वत शेतीच्या निमित्तानं संपूर्ण शेतीमध्ये एकच पीक घेतो आहे. तेव्हा शेती अगदी प्राचीन काळापासून ते शाश्वत शेतीपर्यंत झालेला हा जो शेतीचा विकास आहे हा 5-6 हजार वर्षाचा शेतीचा विकास आहे. या विकासामध्ये वेगवेगळे टप्पे आहेत शेतीचे, शेतीमधल्या तंत्राचे, तंत्रज्ञानाचे, आणि कुठकुठलं तंत्रज्ञान शेतीला मारक ठरलं, कुठलं कारक ठरलं, कुठलं तात्कालिक आवश्यक होतं पण नंतर मारक ठरलं, हे सगळ्या गोष्टींची चर्चा तुमच्या आजच्या निबंधामध्ये झाली असेल. हे सगळे निबंध मराठीमधून उपलब्ध झाले तर मला वाचायला खूप खूप आनंद वाटेल. तुम्ही काढलेले निष्कर्ष, तुम्ही वाचलेले निबंध हे सगळेच वाचण्याची मला खूप खूप उत्सुकता आहे. त्या निमित्तानं या विषयाची चर्चा करण्यासाठी म्हणून टेंगशे सरांनी आवर्जून मला तुमच्या समोर इथं उपलब्ध केलं, त्याबद्दल मी टेंगशे सरांचे आभार मानतो. आणि प्राचार्यांनी सांगितलेली कविता ही मी दिल्लीला म्हटलेली होती. आता मी दिल्लीत नाहीये, त्याच्यामुळे ती दिल्लीला उद्देशून कविता जी म्हटली मी ती काही खरं नव्हतं, कारण दिल्लीला जे मराठी साहित्य संमेलन झालं त्या साहित्य संमेलनाच्या कवी संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मी गेलो होतो. आणि मग तिथं दिल्लीमध्ये मी शेतकऱ्यांचा कवी असल्यामुळं दिल्लीत कुठली कविता म्हणायची म्हणून एक स्वतंत्र कविता मी नव्यानं लिहिली होती. मी शोध घेतला की दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत आणि मला जो शोध लागला त्या शोधाला अनुसरून मी तिथं कविता लिहिली होती. म्हणून मी जरा आता टेंगशे सरांना भेटायला आलो तेव्हा एक पंजाबी गृहस्थ तिथून बाहेर पडत होते. म्हटलं त्यांना थांबवलं असतं तर मी त्यांना त्यांच्या पंजाबच्या शेतीचा इतिहास सांगितला असता. कारण 400 वर्षापूर्वी दुल्ला भट्टी नावाच्या एका माणसानं अकबराचं राज्य दिल्लीमध्ये असताना शेतकऱ्यांचं आंदोलन केलं होतं. या देशातलं शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी झालेलं ते पहिलं आंदोलन होतं. हा दुल्ला भट्टी जो आहे हा स्वतः मुसलमान होता. तो अकबराच्या विरोधात त्यांना आंदोलन केलं होतं. म्हणजे आर्थिक प्रश्नासाठी मुसलमानांनी मुसलमानाच्या विरोधात त्या काळामध्ये आंदोलनं केलेली आहेत. तो दुल्ला भट्टी त्यानं आक्रमण केलं. त्यानं राजाला सांगितलं अकबराला की बाबा रे, हे शेत माझं आहे, हे बियाणं माझं आहे, केलेले कष्ट सगळे माझे आहेत, मग तुला कर कशाचा द्यायचा? तू आम्हाला काय दिलेलं आहे? मी तुला कर देणार नाही. अकबर म्हणाला असं कसं काय, राजाला कर द्यावा लागतो. ते म्हणलं मी नाही देणार, तू मला काय मदत केलीस ते सांग. आणि त्यानं कर द्यायला नकार दिला.
अकबरानं सैन्य पाठवलं, यानं लोकांमधून सैन्य उभं केलं, लोक आंदोलन उभं केलं आणि लोकांमधून सैनिक उभे केले आणि अकबराच्या त्या सैन्याला सळो की पळो करून सोडलं. अकबराचं सैन्य पळून गेलं. शेवटी हा बळानं आपल्याला आवरत नाही असं लक्षात आल्यावर अकबरानं धोक्यानं त्याला पकडलं आणि त्याला फाशी दिली, जाहीर फाशी दिली, चौकात फाशी दिली, सगळ्यासमोर फाशी दिली. आणि त्या फाशी दिल्याच्या नंतर म्हणजे लोकांच्या मध्ये दहशत बसावी सगळ्यांच्या मध्ये की अकबराच्या विरोधात जर आपण काही केलं तर आपलं काही खरं नाही, आपणाला अशा प्रकारे जाहीर फाशी दिलं जाईल. अशा प्रकारचं ते दुल्ला भट्टीचं आंदोलन होतं. तो दुल्ला भट्टी 400 वर्षापूर्वी होऊन गेला. त्यानं पंजाबच्या शेतकऱ्याचं अकबराच्या विरोधात आंदोलन करून दिल्लीला सळो की पळो करून सोडलं. तो जो दुल्ला भट्टी आहे, त्या दुल्ला भट्टीचा इतिहासामध्ये कुठेही उल्लेख नाही, अगदी अकबराच्या इतिहासातही नाही. पण पंजाबमधले लोक दुल्ला भट्टीची गाणी अजूनही गावागावातून गातात. हजारो गाणी त्याची आहेत आणि लोक गातात. 400 वर्षापासून 25 वर्षापूर्वी दिल्लीला, तिथं यावर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, त्या तालकटोरा मैदानावर 25 वर्षापूर्वी शरद जोशींनी प्रचंड मोठं आंदोलन केलेलं होतं. शरद जोशींनी हे आंदोलन इतकं मोठं होतं, राजीव गांधी पंतप्रधान होते, की आता हे आंदोलन यशस्वी होणार, पण यांचं सरकार जाणार राजीव गांधीचं, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्या काळामध्ये आता हे आंदोलन फोडलं पाहिजे म्हणून कूटनीतीनं त्या आंदोलनामध्ये भेदनीती निर्माण करून त्यातले काही लोक फोडून ते आंदोलन अयशस्वी केलं आणि ते आंदोलन अयशस्वी झालं. त्याच्यानंतर 4 वर्षापूर्वी दिल्लीच्या सीमेवर पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. ते आंदोलन अजूनही सुरू आहे. एक शेतकरी अजूनही उपोषणाला बसलेला आहे आणि त्याला दवाखान्यात ऍडमिट केलेलं आहे. म्हणजे गेल्या 400 वर्षापासून शेतकरी दिल्लीला धडका देतो आहे आणि दिल्ली काही त्याला प्रवेश देत नाही. हे लक्षात आल्यानंतर मी ती कविता लिहिली होती धूत सर, की दार उघड दिल्ली दार उघड. आणि ती जरा विद्रोही कविता होती, तर तिथलं ते निमित्त होतं. ती कविता आता मला पाठही नाही आणि इथं म्हणण्याचं ते प्रयोजनही नाही.